तू कुठला आला सातपुते? आजपर्यंत कुठं होता आणि कुणाला येऊन सांगतो आम्हाला मतदान करा? जे निवडून आले खासदारकीला कुठे हिमालयात जाऊन बसलेत का पर्वतात जाऊन बसलेत, कुठला तपश्चर्या करून बसलेत, त्यांना आजपर्यंत सोलापूरमध्ये कुठं बघितलं नाही. मी हे कामं करतो, ते कामं करतो, तुमच्या अकाउंटला 15 लाख घालतो, तुम्हाला महिन्याला 3000 रुपये ट्रान्सफर करतो अकाउंटला. जय श्रीराम. हा श्रीराम सगळ्यांसाठीच आहे. मग मोदी सरकार करतो काय? ह्याला जबाबदार कोण? त्यांना वेळेवर तंबाखू नाही, बिडी नाही आणि बिड्या बंद करायच्या आहेत.
का लोकसभेचे भाजपाचे उमेदवार आहेत ram satpute, ते म्हणतात की आम्ही 3 लाख मतांनी निवडून येऊ, त्याकडे कसं पाहता?
अरे तू कुठला आला आणि कुठं बोलू लागला, कुठून आला आणि कुठं बोलू लागला? तुला बघितलेलं नाहीये, तुझा फोटो माहित नाही, काय माहित नाही.
solapur loksabha मतदारसंघासाठी आमदार praniti shinde या निवडणूक लढवत आहेत, तर भाजपाकडून आमदार ram satpute हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, काय सांगाल, काय आपल्याला समस्याला सामोरे जावं लागतं?
हॅलो नमस्कार, मी आमदार प्रणिती शिंदेच्याकडून बोलत आहे. गेले 10 ते 15 वर्ष मोदी सरकार काय करू लागलं? फक्त दिशाभूल करू लागलं. मी हे कामं करतो, ते कामं करतो, तुमच्या अकाउंटला 15 लाख घालतो, तुम्हाला महिन्याला 3000 रुपये ट्रान्सफर करतो अकाउंटला, असं मोदीचे फक्त आश्वासन आहेत. आमचे सोलापूरमधले शिकलेले मुलं पुण्याला का जातात? त्यांना रोजगार इथं का उपलब्ध नाही आहे? कंपनी का नाही आहेत? मोठमोठ्या संस्था का आलेल्या नाहीत तिथं? फक्त तुम्ही दिशाभूल करू लागला तर. आणि काँग्रेसची सत्ता असताना 3 दिवसाला पाणी येत होतं, आता BJPचे 10 वर्ष झालं तर लोकांना 8 दिवसाआड पाणी येऊ लागलं आणि 500 रुपयाचा गॅस 1200 रुपयाला झाला. असं लोकांना तुम्ही फसवू लागला. आणि मी म्हणते तुम्हाला लोकांना फसवण्याची आणि तुम्हाला लोकांमध्ये पक्षाची, म्हणजे तुम्ही ह्या पक्षाचे आहात, जय श्रीराम. हा श्रीराम सगळ्यांसाठीच आहे. फक्त तुम्ही काय म्हणता BJP, म्हणजे लोकांमध्ये तुम्हाला हे फूट निर्माण करायचा अधिकार कुणी दिला? हा प्रश्न विचारते मी तुम्हाला. तुम्ही आजपर्यंत केलात काय? 15 वर्ष गेले, 10 वर्ष तुम्ही लोकांना खोटं बोलून, खोटं आश्वासन देऊन तुम्ही लोकांची मतं घेता, मग त्यांचं एकही काम झालेलं नाहीये. मग ह्याला जबाबदार कोण? मुद्द्याचं बोला ना तुम्ही. सोलापूरसाठी काय केलात? सोलापूरमध्ये रेशन मिळत नाही, रॉकेल बंद झालं, पाणी 8 दिवसाला येतं, 3 दिवसाचं पाणी 8 दिवसाला येतं आणि लोकांना महिन्याला यायचा पगार 1000 रुपये येत होता, तो सुद्धा वेळेवर नाहीये. मग मोदी सरकार करतो काय? ह्याला जबाबदार कोण? हा प्रश्न मी मोदी सरकारला विचारते. मोदी सरकारने आजपर्यंत केलंय काय? गेले 10 वर्ष झालं मोदी सरकार फक्त खोटे आश्वासन देऊन लोकांना दिशाभूल करत आहे. मग मोदी सरकारने जे आश्वासन दिले ते केलेले नाही, त्यामुळे ह्यावेळेस मोदीला आम्ही चान्स देणार नाही. त्यामुळे ह्यावेळेस 100% आम्ही प्रणितीताईलाच निवडून देणार. नमस्कार.
या शहरात बिडी कामगार देखील मोठ्या प्रमाणात राहतो, त्यांच्या समस्याबद्दल काय सांगता येईल?
त्यांना आठवड्याची मजुरी होती ती मोदी सरकारने महिन्याला केली आणि नोटबंदी करून तो त्यांचं खूप नुकसान केलेलं आहे. 8 दिवसाचा त्यांना 8 दिवसाला मजुरी होत होती ती महिन्याला केली आणि त्याच्यानंतर त्यांना वेळेवर तंबाखू नाही, बिडी नाही आणि बिड्या बंद करायच्या आहेत, तर कारखाने बंद करायचे. मग हा मोदीचं सगळं बिडी करणाऱ्या लोकांना त्रास होत आहे. त्यामुळे पूर्णपणे आम्ही ठामपणे सांगू शकतो की आम्ही BJPला ह्यावेळेस थारा देणार नाही. कसल्याही परिस्थितीत आम्ही काँग्रेसला सोड देणार आणि आमदार प्रणितीताई कामं करतात, आमच्या ताईंवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे आम्ही BJPला अजिबात हे करणार नाही.
आमदार जे काय लोकसभेचे भाजपाचे उमेदवार आहेत ram satpute, ते म्हणतात की आम्ही 3 लाख मतांनी निवडून येऊ, त्याकडे कसं
अरे तू कुठला आला आणि कुठं बोलू लागला, कुठून आला आणि कुठं बोलू लागला? तुला बघितलेलं नाहीये, तुझा फोटो माहित नाही, काय माहित नाही. फक्त मोदींना बघून मत करा म्हणता. मोदीला बघून आजपर्यंत 10 वर्ष तेच केलेलं, आता इथून पुढे आम्ही फसणार नाही, आम्ही मतदान करणार नाही, आम्ही जनतेची दिशाभूल होऊ देणार नाही. तू कुठला आला सातपुते, आजपर्यंत कुठं होता आणि कुणाला येऊन सांगतो आम्हाला मतदान करा? कुणाचे जबाबदार मतदान करणार? 10 वर्ष आम्हीच केलं, आता करणार नाही.
या लोकसभा मतदारसंघात 10 वर्ष झालं भाजपाचे खासदार आहेत. गेल्या वेळेस
ते तर सोलापूरमध्ये कुठे दिसतच नाहीत. जे निवडून आले खासदारकीला कुठे हिमालयात जाऊन बसलेत का पर्वतात जाऊन बसलेत, कुठला तपश्चर्या करून बसलेत, त्यांना आजपर्यंत सोलापूरमध्ये कुठं बघितलं नाही. कुणालाही विचारा खासदार कोण आहेत, माहीत नाही म्हणतात, त्यांचं नाव सुद्धा माहीत नाही. फक्त मोदीला बघून आणि खोटे आश्वासन देऊन त्यांना निवडून दिलं. त्याच्यानंतर खासदारकीचं कुठं दर्शनच नाही सोलापूरमध्ये. त्यांनी काय काम केलंय खासदारांनी? काहीच केलं नाही, फक्त आश्वासन देऊन निवडून आला आणि गेला.
या मतदारसंघात ताई देखील आमदार आहेत विद्यमान, ताईंच्या कामाबद्दल काय सांगा?
ताईंचं काम खूप चांगलं आहे, प्रत्येकांच्या घरोघरी जातात, त्यांची चौकशी करतात, कोण गरीब श्रीमंत बघत नाही, जात धर्म बघत नाहीत आणि प्रत्येकांच्या घरी प्रत्येकांना मदत करतात. प्रत्येक जर घरी जाणाऱ्याला मदत करत नाही असं म्हणत नाहीत किंवा तू मोठा आहे, तू या पक्षाचा आहे, त्या पक्षाचा आहे, तुला मी मदत करत नाही असं ताई चुकून बोलत नाहीत. प्रत्येकांना मदत करतात आणि ताई 100% सर्वांची कामं ताईंच्या हातून सक्सेस झालेले आहेत, त्यामुळे ताईंबद्दल काही विचारायचं हे नाही आहे.
आपण जर पाहिलं तर या solapur loksabha मतदारसंघात मोठी चुरस निर्माण झालेली आहे आणि praniti shinde या लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि त्यांनी मुद्द्याचं बोला, सोलापूरच्या विकासासाठी जे भाजपाचे खासदार होते त्यांनी काय केलं यावर बोलावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर येथील जे मतदार आहेत त्यांनीसुद्धा भाजपाचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रश्न देखील विचारत आहेत आणि इथला बिडी कामगार देखील त्रस्त झाला असल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.